बघू शकता मित्रांनो, हा एक पानदिवड पाण्यात राहणारा बिनविषारी साप आहे, पण खूप ॲग्रेसिव्ह. शेपूट तोडून पळून जाण्याचा प्रयत्न करतो हा साप. आहे बिनविषारी पण खूप ॲग्रेसिव्ह.
आता पहिला आई दारात बसली रे गाडी दारात बसली माझ्या.
बस झालं ना ना. ताई भरणी झाकण खोलून द्या.
हो, उघडलं दादा. त्यात बसते का की मोठी पाहिजे?
बसते बसते. कोको कोलाच्या बाटलीत बसते.
दिसायला शेवाळी कलर, अंगावरती काळे स्पॉट, बिनविषारी साप जो पाण्यामध्ये असतो. सध्या पावसाचे दिवस सुरू झाले, त्यामुळे मानवी वस्तीत हे साप कोरड्या ठिकाणी येतात भक्ष्य शोधात. त्यामुळे अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्या, एकदम टाकू नका.
तुला कोणी सांगितलं?
पोटात काही अडचण आहे त्याच्या?
इंग्लिश नाव चेकर्ड किलबॅक.